नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की 2025 मध्ये आता देशांतर्गत बाजारात काय सोयाबीनचा बाजार भाव होणार या ठिकाणी 5000 पर. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की 2025 मध्ये काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव होणार 5000 पार. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की 2025 मध्ये काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव होणार या ठिकाणी 5000 पार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला जाणून घ्यायचं असेल सध्याच्या कंडिशनला अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की 2025 मध्ये आता देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा बाजार भाव होणार 5000 पार. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात सोयाबीनची भाव पातळी व देशांतर्गत बाजारात मागणी पुरवठ्याची स्थिती, याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी व सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती बघावी लागेल व याचा सोयाबीनच्या भावावरती 2025 मध्ये कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग 2025 मध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 होणार अथवा नाही, याही प्रश्नाचं या ठिकाणी घेऊया सविस्तर उत्तर.
बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की देशातील सोयाबीनचा बाजारभाव आंतरराष्ट्रीय सोयाबीन भाव पातळीवरती अवलंबून असतो. कारण सोयाबीन ही इंटरनॅशनल कमोडिटी आहे. जगात 4 लाख टन तर 4000 लाख टन तर भारतामध्ये फक्त 100 लाख टन सोयाबीनचं उत्पादन होतं. याच्यामुळं जगात काय घडतं यावरती देशातील सोयाबीनची भाव पातळी अवलंबून असते. नुकत्याच आलेल्या अहवालानुसार दबाव व टेन्शन थोडं वाढले. या अहवालामध्ये स्पष्ट करण्यात आले की 2024 नंतर 2025 मध्ये सुद्धा जागतिक सोयाबीन उत्पादनात वाढ होण्याची शक्यता दिसत आहे. या शक्यतेमुळे देशातील बाजारात सोयाबीनच्या भावावरती दबाव दिसू शकतो. कारण आंतरराष्ट्रीय सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला 2025 मध्ये खास करून 9 ते 11 डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान दिसणार आहे. आणि जोपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी 15-16 डॉलर प्रतिबुशेल्सपर्यंत जाणार नाही तोपर्यंत देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 100% 5000 होणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, 2025 मध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी आंतरराष्ट्रीय बाजारात 11 डॉलर प्रतिबुशेलच्या वर जाण्याची शक्यता कमी आहे आणि गेली तर तिथे टिकण्याची शक्यता त्याहीपेक्षा कमी आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीन बाजारभाव पातळीचं परिदृश्य बघितलं तर देशातील सोयाबीनची बाजारभाव पातळी जी सध्या कुठेतरी 3800 ते 4100, 3800 ते 4200 या दरम्यान 2025 मध्ये सोयाबीनचा भाव दिसणार आपल्याला. फारच अनुकूल परिस्थिती देशांतर्गत बाजारात निर्माण झाली तरच सोयाबीनची भाव पातळी 4500 पर्यंत येऊ शकते. अन्यथा 2025 मध्ये सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला 4500 होण्याची शक्यता कमी आहे. याचा अर्थ 2025 मध्ये देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 100% या ठिकाणी 5000 होणारच नाही. थोडंसं दुःख होत असेल की मी ही बातमी तुम्हाला दिली, पण मी तुमचा मित्र आहे, मी तुमचा सखा आहे, तुम्हाला खरं सांगणं माझं काम आहे. अंधारात ठेवणार नाही तुम्हाला आणि तुम्हाला बरं वाटते म्हणून खोटं बोलणार नाही. पण हे खरं आहे की भविष्यात सोयाबीनचा भाव वाढण्यासाठी अनुकूल परिस्थिती अजिबात नाही. विक्रीचा विचार करत असाल तर एवढाच तुम्हाला सल्ला या ठिकाणी देऊ इच्छितो की आपल्याला सोयाबीन विक्री करण्याची इच्छा असेल तर आजच विक्री करून टाका, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात खूप मोठी तेजी येईल अशी उज्ज्वल परिस्थिती अजिबात नाही. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनच्या भाव वाढीसाठी काय अनुकूल परिस्थिती निर्माण झाली तर याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.